नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
मित्रांनो, शेती काम करतो, Youtube पण करतो. तर Youtube व्हिडिओ बनवण्यासाठी कुस्ती मैदानला मी हजेरी लावतो. कुस्ती मैदानमध्ये कंटिन्यू मी पाच ते सहा तास शूटिंग करतो, उभा राहतो. आणि मित्रांनो, हे शक्य काय, कारण की मी शेती काम करतो, त्यामुळे फिट आहे. आणि कुस्ती मैदानाला शूटिंग करणारा पण फिटच पाहिजे मित्रांनो. पाच सात तास कंटिन्यू त्याला मैदानमध्ये फिरत राहावं लागतं मित्रांनो, तेव्हा चांगले व्हिडिओ बनतात मित्रांनो. असं करणं फार अवघड आहे मित्रांनो. सर्व कुस्तीचे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न राहतो. उद्घाटन कुस्तीपासून तर शेवटची मानाची कुस्तीपर्यंत आपला कॅमेरा ऑन असतो मित्रांनो, आणि आपण कुस्ती आखाडामध्ये रेग्युलर फिरत असतो मित्रांनो. हे करणं फार अवघड आहे मित्रांनो. खानदेशमध्ये असं शूटिंग करणं फार अवघड आहे मित्रांनो. आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करा. नंदाळे बुद्रुक कुस्ती मैदान सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. तेव्हापासून आपण एक पण कुस्ती मैदानाला गेलो नाही मित्रांनो. आपण दर दिवशी सकाळी पहाटे उठतो आणि आपल्या शेतामध्ये मक्काला पाणी भरण्यासाठी आणि कांद्याला पाणी भरण्यासाठी सकाळी शेतामध्ये येतो मित्रांनो. आणि आपण बारा वाजता आपण आपल्या घरी पोहोचतो. आपला शेत आपल्या घरापासून दीड किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला दिवसाला आपण महाराष्ट्र केसरीचे पण एखादा कोणता पण एक व्हिडिओ बनवतो आणि ते अपलोड करतोय मित्रांनो. पण आपला दर दिवशीचा रुटीन असं आहे मित्रांनो, आपण दर दिवशी शेतात आहे, त्यामुळे आता आपल्याला सध्या टाइम भेटत नाही मित्रांनो. शेती काम करणं आणि Youtube करणं हे फार आवडतंय मित्रांनो. आपण आता सध्या शेतात आहे आणि आंबाच्या झाडाखाली बसलेले आहे मित्रांनो. आणि एकदम चांगलं दृश्य, एकदम शांत वातावरण आहे मित्रांनो. येणाऱ्या दिवसामध्ये नगर देवळा कुस्ती मैदान पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. तर नगर देवळा कुस्ती मैदानाला आपली हजेरी लागणार आहे. तोपर्यंत आपण आपल्या शेतात काही जे काम आहेत ते करू मित्रांनो.